nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. उमेदवार निवडण्यासाठी प्रचार दौरे सुरू झालेत. महायुतीमध्ये घटक पक्षाचे पदाधिकाऱ्यांची काही अंतर्गत नाराजीमुळे काही ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी होण्यासाठी नेत्यांच्या आदेशाची वाट पाहत होते. रावेर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारामध्ये अनेक दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी दिसत नव्हते, परंतु काल झालेल्या चोपडा शहरातील भव्य रॅलीमध्ये पदाधिकारी सहभागी झाले होते. आज आमदार लता सोनवणे, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील यांच्या उपस्थितीत बोथरा मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी विरोधकांवर टीका केली. त्याचबरोबर स्थानिक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांना देखील सोडलं नाही. स्थानिक भाजपाचे पदाधिकारी आपल्याला सहकार्य किंवा मदत करतील ही अपेक्षा नाही आणि त्यांच्यावर भरोसा देखील नाही, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आणि देशासाठी रक्षा खडसे यांचे चिन्ह कमळाला मतदान करण्यासाठी कामाला लागा आणि जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्या असे आवाहन कार्यकर्त्यांना त्यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा बँकेचे संचालक घनश्याम अग्रवाल हे देखील उपस्थित होते. या मेळाव्याला शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
घेत असतो, पण लोकसभेचे इलेक्शन आहे आणि महायुतीचे उमेदवार रक्षाताई खडसे यांना सर्व कार्यकर्त्यांनी मतदान करावं कमळा चिन्हासमोर, यासाठी ती बैठक होती. या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या गेल्या की मतदान कसं काढायचं, घरापासून सुरुवात करायची आणि मतदान काढून घ्यायचं. या सूचना देण्यासाठी आज शिवदूत, शाखा प्रमुख आणि शिवसेनेचे मेन कार्यकर्ते यांची आम्ही बैठक लावलेली होती. त्या कार्यकर्त्यांना तुमच्या समोरच मी सांगितलं की भांड्याला भांडं लागतं घर असलं तर, आणि हे घरातलं भांडण आहे. कार्यकर्त्याला वाटतं की बाबा मलाही मान सन्मान दिला गेला पाहिजे, चुकून कुठं राहिले असेल तर मी त्यांची समजूत काढेन. आणि आमचे कार्यकर्ते तसे नाही, ते आदेशावर चालणारे कार्यकर्ते असतात. शिवसैनिक म्हटल्यानंतर तो जसं मिलिटरीचं असतं की आदेश म्हणजे आदेश, तसं शिवसैनिकांचं आहे. आणि चोपड्याच्या शिवसैनिकांचं विशेष करून ते आहे की त्या आदेश दिल्यानंतर त्या आदेशाचं पालन कुठल्याही परिस्थितीत आमचे शिवसैनिक करतात. नाही, जे आमचं काय असतं, आम्ही जे असतं ते रोखठोक बोलणारे आहोत. आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत, आज ही देशाची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतची किंवा इथल्या कॉपरेटिव्हची निवडणूक नाही. आणि इथले जे स्थानिक नेते, माझ्यापेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की इथले भाजपचे स्थानिक नेते काय करतात म्हणून. ही निवडणूक वरची आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचं हे इलेक्शन होतं. आदरणीय आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिल दादा हे जिल्ह्याचं नेतृत्व करतात. जिल्ह्याची सर्व जबाबदारी त्यांच्याकडे. आणि सारे आमदार, आमदार लता सोनवणे या तालुक्यामध्ये प्रत्येकाला सांगताय की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला भाजपच्या ही सीट जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायची आहे, म्हणून आपले प्रयत्न आहेत. आणि ते कुठे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणून आज ही बैठक घेण्यात आली.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.